नमस्कार मित्रांनो, भुकूम आंग्रेवाडी मैदानाचा गट क्रमांक 14 सुटला आणि 14मध्ये होता तेव्हा वैभव मामा यांचा बबन शेठ. तर नक्की काय झालं मित्रांनो, गाडी गटपास झाली का? कारण की आज स्वतः टॉपचं ड्रायव्हिंग आज केलं ती म्हणजे वैभव मामांनी मित्रांनो, आणि गाडीला टॉपचं स्पीड लागलेलं. तुम्ही खाल चढू बघितलं असेल काय स्पीड लागले. आणि गाडी मित्रांनो अतिशय सुंदर पळाली आणि गाडी चांगली पळाली. आणि आज मित्रांनो गाडीचा थोडासा पराभव झाला आपल्या बबन शेठचा आणि गाडी चांगली पळाली मित्रांनो. 2 नंबरला गाडी उतरली आणि तास क्रमांक 5वरती मित्रांनो, तास क्रमांक 5वरती गाडी पळाली ना, त्या गाडीने आजच्या मैदानामध्ये निकाल घेतला आहे. ती गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली, पण काय नाही हरकत, तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, बबन पण टॉपमध्ये पाहिला. आज 2 नंबरला गाडी उतरली आणि आज स्वतः टॉपचं ड्रायव्हिंग केलं ती म्हणजे वैभव मामांनी आणि आज गाडी सुंदर पळाली. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये पण नक्कीच बबन पण मित्रांनो काहीतरी करेल नक्कीच, कारण की टॉपचं स्पीड आहे आज आपल्या मैदानामध्ये बघायला भेटला आणि चांगलं स्पीड आज आपल्याला बघायला भेटलं. आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये बबन पण आपल्याला टॉपच्या पायऱ्यात पुन्हा एकदा दिसेल आणि मैदान गाजवेल. आज वैभव बसलेल्या गाडीवर, वैभव तुम्हाला माहिती आहेच बसल्यावर काय होतं, वैभव पण टॉपचं ड्रायव्हिंग आहे वैभव तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो, काय वैभव पण गाडी हाणत्यात. आणि आज आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 14मध्ये आपल्याला बसलेले दिसले ती म्हणजेच बबनच्याच गाडी वैभवाच्या नंदीवर बसाय दिसले मित्रांनो. आणि बबन नंदी होता ना तो पण अतिशय सुंदर पळाला आणि गाडी 2 नंबरला उतरली. काही नाही, हार जीत असते तुम्हाला माहिती आहे बैलगाडी क्षेत्रात. नक्कीच पुढच्या मैदानामध्ये बबन पण नक्कीच गुलाल घेईल. आणि स्वतः वैभव गाडी बसलेली आणि चांगलं ड्रायव्हिंग पण वैभवाने केलं आणि आजच्या मैदानामध्ये गाडी 2 नंबरला उतरलेली. आणि नक्कीच आपला मित्रांनो सर्वांचा लाडका बकासूरच्या दावणीतले कोहिनूर हिरे महाराज आणि साम्राज्य वादळ नक्कीच आपल्याला पैठण दिसणार आहेत. त्याची पण व्हिडिओ आपण लवकर तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर आजची व्हिडिओ एवढीच होती मित्रांनो की वैभव यांचा बबन आज 2 नंबरला गाडी उतरली. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.